हॅलो, नमस्कार. saishree vlogs या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. आणि आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे वजरी कशी साफ करायची. तर मी घेऊन आली आहे बाजारातून अर्धा किलो वजरी. आणि वजरीमध्ये तर एक असा आतड्यांचा भाग येतो आणि थोडा पाईपचा भाग येतो आणि थोडीशी चरबी येते. तर तुम्ही बघू शकता. आणि एकदम साफच केली आहे ती, नाहीतर कुठली कुठली एकदम घाण असते. तर ही स्वच्छच आहे, तरी पण थोडीफार आपण स्वच्छ करून घ्यायची. आणि तो पाईपचा भाग असतो तो एकदम त्यामध्ये दाबून दाबून काढायचे, त्या आतमध्ये त्याच्या आतमध्ये घाण असते एकदम, त्यालाच घाण वास येतो. तर ते असं दाबून मी दाखवल्याप्रमाणे असं एकदम दाबून दाबून काढून घ्यायचं. सर्वात जास्त वास या घाणीचाच येतो. आणि नंतर स्वच्छ करून झाल्यानंतर कापायचं, पहिले कापायचं नाही, नाहीतर साफ करायला जमणार नाही. सो नंतर पाईप साफ करून झाल्यानंतर सगळी नळाच्या पाण्याखाली छान धुवून घ्यायची, एकदम स्वच्छ घासून. तर अशा प्रकारे छान स्वच्छ धुवून घेतली आहे मी. आणि एकदा अशी छान सर्व एकत्र मिळून परत धुवून घ्यायची दोन तीन पाण्याने. एकदम स्वच्छ झाली आहे, बघू शकता तुम्ही, एकदम क्लीन दिसते. आणि नंतर बघा, आणि नंतर एका पा मोठ्या पातेल्यामध्ये अर्धा पातेलं पाणी गरम करत ठेवायचं आहे आणि त्यामध्ये जराशी हळद टाकायची पाणी गरम झाल्यानंतर, आणि थोडंसं मीठ टाकायचं. हळदीने काय होतं तर तो जो थोडा वास येतो तो एकदम निघून जातो आणि एक अजिबात वास येणार नाही, एकदम स्वच्छ पण होणार गरम पाण्यात टाकल्यामुळे. जास्त मेहनत घ्यायची गरज नाही, पटकन असते ती घाण निघून जाणार ही वरची. तर मी आता हळदीच्या पाण्यामध्ये टाकलंय, गरम पाण्यामध्ये. आणि पहिले कापून घ्यायचं नाही, नंतर कापायचं, कारण की गरम पाण्यामध्ये टाकल्यानंतर त्याला जर ताट पण येतो आणि कापायला पण सोपं पडतं.
सो असं त्यामध्ये गरम पाण्यामध्ये टाकून घालून ठेवायचं पाच मिनटं. पाच मिनटं झाली आहेत, तर मी साफ करायला घेते. तर हे बघा, ताट झाल्यामुळे कापायला कसं इझी पडतं आणि ते जरा त्याला ताट पण येतो, तर पटापट कापलं जातं. आणि पहिले कसं असं गुळगुळीत असतं तर कापायला पण कट कठीण जाते आणि हाताला पण जरा हातातून पण घसरते. आणि आता ताट झाल्यामुळे पटकन कापता येतं आणि आपल्याला हवे तेवढे छोटे छोटे पीस कापून घ्यायचे. ही चरबी आहे, चरबीचे पहिले कापून घेते, नंतर त्या आतड्यांच्या वरची घाण साफ करायची. कोणी कोणी न साफ करता पण खातात, पण साफ केलेली बरी असं मला वाटतं. सो असं बारीक बारीक तुकड्यामध्ये कापून घेते मी. खायला एकदम चटपटीत मस्त लागतं, मटनपेक्षा चांगली लागते, पण साफ करायला वेळ लागतो म्हणून. सो सर्व चरबीचा भाग कापून झालाय आणि आता ही मोठी आतडी आहे, तर ते कापणं चालू आहे. आणि हा जो भाग आहे ह्याला जरा एका सुरीच्या मदतीने असं पूर्ण सोलून घ्यायचं आहे. वरचं ते चामडं पूर्ण निघून जातं, ते घाण आहे ती. तर मी तुम्हाला दाखवते आता कसं हे करायचं. हा छोटासाच भाग होता म्हणून सुरीने करता आला नाही, म्हणून हाताने साफ करून घेते. नखाने पण इझिली निघतो. आणि हा जो भाग आहे हा वरचा, तो असं तो मोठा आहे म्हणून मी दोन भागामध्ये कट करून घेते त्याला पहिले. आणि आता असा इझिली एकदम निघतं, असं नुसतं तुम्ही पुश केलं तरी पटकन निघून जातं. आणि हे साफ केलेलं बरं, कोण कोण आम्ही हॉटेलमध्ये एक दोनदा खाल्लं होतं, त्यांनी साफ केलेली नव्हती. तर हे असं एकदम इझिली लगेच निघतं असं गरम पाण्यामध्ये टाकून टाकल्यानंतर. तर असं साफ करून घ्यायचं. उरलेलं पण असं साफ करून घ्यायचं.
मीच साफ करणार होती पण लकीली सागर लवकर आला, त्याच्यामुळे बोलली तू साफ कर, मी शूट करते, नाहीतर मी साफ करणार होती. आणि नेहमी आम्ही दोघे मिळून करतो, पटकन होतं दोघे असले की एकाने असं हात धरून ठेवायचं आणि दुसऱ्याने पटापट पटापट असं साफ करायचं, असं पटकन होते. हा हा भाग हा जो भाग आहे हा खूप जाड असतो, एकदम असं चामड्याचा, तर हा साफ करून घ्यायचा नीट. आणि मग आपल्याला हवे तसे बारीक चौकोनी आकाराचे किंवा कुठल्या पण आकाराचे पीस करून घ्यायचे छोटे छोटे, एकदम मोठे ठेवायचे नाही, बारीक छोटे छोटे करून घ्यायचे. सो अशा प्रकारे मस्तपैकी बारीक कट पीस करून झाले आहेत, पीस कट करून झाले आहेत छान. बघू शकता तुम्ही पाईप आणि सगळं मिक्स घ्यायचं, एकच कुठली पण वस्तू घ्यायची नाही, मिक्स घेतलं तरच मस्त लागतं. आणि परत एक दोनदा धुवून घेऊया आपण साध्या पाण्याने. आता काढलेली जी घाण होती ती सर्व निघून जाईल, मग थोडी लागलेली वगैरे असली तर मस्त. सो दोनदा धुवून घेतली आहे, पाणी काढून घ्यायचं नीट. आणि ह्याला शिजायला वेळ लागतो, तर तुम्ही कुकरमध्ये एक दोन शिट्ट्या पहिले करू शकता आणि नंतर मग तुम्हाला हवी तशी रेसिपी त्याची बनवू शकता. तर अशा प्रकारे साफ केली आहे मी मस्त. ही बघा छान अशी साफ झालेली आहे एकदम स्वच्छ. आणि आता तुमची रेसिपी करायला रेडी झाली आहे. तर चा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.